हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. सकाळीच देवपूजा झालेली आहे. आज देवपूजेसाठी झेंडूची फुलंसुद्धा मिळालेली आणि जास्वंदीची फुलं पण मिळालेली. तर छानपैकी अशी सकाळी सकाळीची देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाली की त्यानंतर अगदी पूर्ण दिवस कामातच जातो, पण सुरुवात मात्र देवपूजेनेच होते. मुलांना मे महिन्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या की काहीतरी एक्स्ट्रा क्लासेस लावावे असं म्हणतात आणि त्यामुळे आम्हीसुद्धा ओमला विचारून, ओमला पियानो शिकायची खूप इच्छा होती आणि घराच्या शेजारीच एक मुलगी घेते, ती पियानो शिकवते, बरेचसे इन्स्ट्रुमेंट वाजवायला शिकवते आणि त्यातनं ओमला खूप इंटरेस्ट होता तो म्हणजे पियानो शिकण्यासाठी. आणि त्यासाठी आम्ही ऑनलाईन हा पियानो मागवलेला, तिनेच लिंक दिलेली आणि ओमला क्लासेस लावून ओम रोज क्लासमध्ये जातो पियानो शिकण्यासाठी. तर आता बघा, पौर्णिमा होती आणि पौर्णिमेला माझ्या घरात मी नेहमी म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करत असते. स्वैरसुतक नसेल त्या दिवशी सत्यनारायण अगदी हमखास करते. तर बरेच सत्यनारायण माझे मिस झाले, कारण काही कारणास्तव मला करता आले नाही. तर आता सत्यनारायण आहे ती सुरुवात केलेली आहे संध्याकाळी मी. आणि बघा, छानपैकी अशी मी स्वतःच पूजा मांडते, मी स्वतःच करते सत्यनारायण. पौर्णिमेची सेवा जी आहे ती अगदी न चुकता मी करते आणि सुरुवात केलेली आहे सत्यनारायण करायची. आणि त्यानंतर बघा, हे 2-3 दिवसाचा मी एकत्र केलेला आहे व्हिडिओ. मध्येच एक दिवशी लग्न होतं आणि लग्नाला गेलो होतो. रात्रीची वेळ आहे, तिथे आम्ही लग्नाला गेलो. अगदी छानपैकी रस्त्याला असे लॅम्प लावलेले आहेत MSCBने आणि छान वाटतं जाण्यासाठी. तर अशी सुरुवात केली गावातून. हा लग्नाचा मंडप किती सुंदर आहे बघा. इथे सुद्धा आम्ही लग्नाला गेलो होतो. हे जैन लोकांचं होतं, तिथे गेलो होतो. आणि अजून एका लग्नात आम्ही गेलो होतो, ते सुद्धा तुम्हाला पुढे आवाज येईल. ते मराठी लोकांचं होतं, खूप जोरदार लग्न होतं. नवरी मुलीचं सायली नाव आहे आणि या सायलीच्या हळदीला आम्ही गेलो होतो आणि छान दिसते बघा, अतिशय सुंदर हिला तयार केलेली आहे. आणि ओम आणि ओमच्या काकांची मुलगी खूप मजा घेत आहेत. आणि खरंच लहान मुलांना लग्न सांगितलं की खूप हौस असते. आणि खरंच हे आमच्या लांबचे नातलग आहेत, तिथे लग्न होतं आणि आम्ही रात्रीच गेलो होतो. ओम आणि त्याची काकांची मुलगी बघा छान मजेत तिथे बसलेत. तर आम्ही तिथे हळदीला गेलो होतो रात्रीच्या वेळेला. छानपैकी हळदी वगैरे झाल्या आणि त्यानंतर आम्ही निघालो. लग्न सराई चालू आहे, त्यामुळे भरपूर आमंत्रण आहेत लग्नाचे. सगळीकडे जावं लागतं, कधी रात्री कधी दिवसा. तर तुम्हाला सुद्धा आवडली का नवरी मुलीची तयारी? अगदी छान तयार केलेली आहे. आणि अशा प्रकारे आम्ही हळदीला जाऊन आलो.
इथे मी बाहेर गेली होती आणि तिथे मला रानभाज्या मिळाल्या. तर मी 2-3 रानभाज्या आणल्या होत्या. तर ह्याच्यातली ही कवाली भाजी ह्याला म्हणतात. ही गवतासारखी दिसायला असते आणि अतिशय सुंदर असते चवीला. ह्याची भाजी किंवा भजीसुद्धा बनते. तर मी भजी ह्याची बनवत असते, म्हणजे जसं थालीपीठ आपण थापतो त्याचप्रमाणे ह्याचं थालीपीठसारखं करते, पोळा करते म्हणजे तयार, आणि छान अतिशय सुंदर अशी भाजी लागते. आणि आज मी गेली होती बोईसरला, तिथेच ही मिळाली आणि अशा जुड्या होत्या, अशी ही मी भाजी आणली आणि आणल्याबरोबर लगेच साफ करायला घेतली. असं म्हटलं जातं आमच्याकडे की ही जी भाजी आणली ना, ती भाजी पूर्ण रात्रभर आपल्याकडे ठेवायची नसते, अशा जुन्या लोकांचं म्हणणं आहे. ज्या दिवशी आणू त्या दिवशीच ही भाजी करायची, करून ठेवली तर चालतं, पण ही भाजी वस्तीला ठेवली जात नाही, अशा जुन्या लोकांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणणंसुद्धा मी पण फॉलो करते. ज्या दिवशी आणली त्याच दिवशी मी करते. अशी साफ करून घ्यायची, अतिशय सुंदर असते आणि ह्याला कुठल्याही प्रकारचं खत नसतं, त्यामुळे अशा भाज्या खाणं मी प्राधान्य देते अशा भाज्यांना. आता मला तिथेच बाजूला काळी जांभूसुद्धा मिळाली. ही जांभळं अतिशय गोड आहेत आणि घरी आणली आणि जांभळं आणलेली, वेलची केळी आणलेली, आंबे आणलेले, हे सर्व काही स्वामींच्या पुढे ठेवलं. आज गुरुवार होता आणि स्वामींपुढे आज भरपूर वस्तू ठेवल्या गेल्या. शिराही सकाळी बनवलेला तो सुद्धा ठेवलेला होता. तर अतिशय सुंदर अशा ह्या वस्तू मी घेतल्या आणि स्वामींपुढे ठेवल्या.